Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 208 वा पाहणार आहोत. ओके, चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, धनश्री एखंडे, आवाज क्लिअर येत असेल तर कुणी एकाने येस म्हटलं तरी चालतं. ओके, चला, डुबुकवाड आराध्या, thank you बेटा. अक्षदा, ओके. पहा, थोडंसं क्लास सुरू करण्यासाठी उशीर होत आहे, सकाळची कामं, व्यायाम थोडासा, त्यामुळे शरीराकडे लक्ष देणेही आवश्यक आहे, तुम्ही लक्ष द्या. चला, Pranav Kadam, yes, thank you बेटा. विद्यार्थी मित्रांनो, आता उतारा क्रमांक 208 नेहमीप्रमाणे आपण उतार्याखालील प्रश्न, उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट आहेत, त्या ठिकाणी क्लिक करा. ओके, ॲडव्हान्स क्वालिटी करा, 720p अशी क्वालिटी करा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पहिला प्रश्न पाहणार आहोत. उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा वाचून घेऊया, मग नंतर या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा आपण वाचून घेणार आहोत. सूर D8. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सूरपारंबी खेळासाठी या गोष्टीची गरज नाही. पर्याय ए वडाचे झाड, बी छोटी काठी, सी सवंगडी, डी गोटी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न तिसरा, सूर आणण्याचे काम कोणाला करावे लागते? पर्याय ए राज्य नसणाऱ्याने, बी राज्य असणाऱ्याने, सी सर्व खेळाडूंनी आणि डी झाडावरील मुलांनी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न चौथा, अयोग्य विधान निवडा. म्हणजे चुकीचं विधान निवडायचं आहे आपल्याला. सूर टाकणारा झाडावर जाऊन बसतो, बी राज्य असणारा सूर रिंगणात ठेवून इतरांना पकडतो, सी राज्य असणारा ज्याला पकडेल त्याच्यावर राज्य, आणि डी सूर रिंगणात ठेवल्यावर पुन्हा इतरांना फेकता येत नाही. अयोग्य विधान, चुकीचं विधान आपल्याला निवडायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक हे वाक्य वाचले त्यांचंच उत्तर बरोबर येणार आहे, लक्षात ठेवा. बरेच विद्यार्थी काय करतात, क्लास चालू असताना इकडे तिकडे भटकतात आणि उत्तर देते वेळेस मग कुठेतरी पाहून उत्तर देतात. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला असं करता येणार नाही, लक्षात ठेवा. हे अनियमित विद्यार्थ्यांसाठी सांगतो मी, जे नियमित छान अभ्यास करत आहे त्यांच्यासाठी ही सूचना नाही. प्रश्न पाचवा, सूर या शब्दाचा हा अर्थ नाही. गाण्यातील स्वर, खेळातील काठी, राक्षस आणि आवाज. पहा, वेगळा प्रश्न विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचणार आहोत. उद्याला थोडासा वेगळ्या पद्धतीचा उतारा आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला, उतारा क्रमांक 208वा. आता आपण नेहमीप्रमाणे मोठ्याने वाचूया. हा उतारा तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला प्राची बेटा. ओके, सूरपारंबी हा माझा आवडता खेळ. आता तुम्हाला आवडतो की माहिती नाही, किंवा तुम्हाला हा खेळ माहीत आहे की नाही हाही प्रश्न आहे. तरी बघूया या उतार्याच्या माध्यमातून, आपल्या क्लासच्या माध्यमातून हा खेळ सुद्धा तुम्हाला माहीत होईल. हा खेळ 5 बिघ्यात चालायचा. बिघे म्हणजेच खेळाडू, लक्षात ठेवा. यावर आधारित प्रश्न विचारला जाऊ शकतो. खेळाला अनुरूप झाड असेल तरच हा खेळ रंगतो. म्हणजे हा खेळ झाडावर खेळला जातो, झाडावर आणि झाडाच्या खाली. म्हणजे खेळासाठी झाड आवश्यक आहे, अन्यथा काही खरे नाही. झाड गोल गोटीबंद असावे, म्हणजे गोल गोल असावे, त्यांच्या फांद्या खाली आलेल्या असाव्यात. ओके, झाडाच्या सगळ्या फांद्या जमिनीपासून 4-5 फुटावर समांतर पसराव्यात. आता असे झाडच पाहायला मिळत नाही आपल्याला. उडी मारली की फांदी हाताला यावी. पहा, झाड कसे असावे, उडी मारल्याबरोबर फांदी हाताला यावी. झाडाखाली रिंगण करायचे. पहा, हा खेळ कसा खेळायचा आहे पण या ठिकाणी सांगितलेला आहे, तुम्ही सुद्धा खेळून बघू शकता, परंतु झाडावर चढता येत असेल तर आणि तरच. कुठे गेलं, झाडाखाली एक रिंगण करायचे, त्यात 1-2 फूट लांबीची काठी ठेवायची. एखादी 1 फूट 2 फूट काठी, छोटीशी काठी लाकूड ठेवायचं. सूर फेकणाऱ्याने उजवा पाय काटकोनात घेऊन पाया खालून सूर फेकावा. करून बघा, छोटीशी काठी आहे आपल्या हातात असं समजा, आणि काटकोनात पाय म्हणजे कसं, गुडघ्यातून वाकवायचा, खालून मान खाली घालायची आणि पायाच्या खालून ती काठी म्हणजे सूर फेकायचा. सूर म्हणजे रिंगणात ठेवलेली काठी. आता बऱ्याच जणांना सूर म्हणजे काय ते पण कळायला असेल. सूर म्हणजे आवाज, गाण्यातील स्वर, हे पण बरोबर आहे, परंतु सूर म्हणजे या खेळातील काठी. राज्य असलेला पोरगा, ज्याच्यावर राज्य आहे तो मुलगा काय करतो, सूर घेऊन येईपर्यंत सूर टाकणारा झाडावर चढतो. बा, सूर कोणी टाकला, एका मुलाने टाकला. राज्य असणारा मुलगा काय करणार, सूर, राज्य असणारा पोरगा सूर घेऊन येईपर्यंत सूर टाकणारा काय करतो, झाडावर चढतो, लांब शेंड्यात जातो, म्हणजे वर उंच जातो. खालचा पोरगा वरच्या पोराला पकडण्यासाठी झाडावर यायला लागला, म्हणजे सूर राज्य असणारा मुलगा, की दुसरीकडून तिसरा पोरगा खाली उतरतो, सूर पाया खालून दूर फेकतो. म्हणजे राज्य असणारा मुलगा सूर फेकणाऱ्याला पकडायला जातो, दुसरा मुलगा परत खाली येतो आणि सूर पायाखालून फेकतो, पळून जातो. पहा, थोडस वर घेतो.
सूर पायाखालून फेकतो. राज्य असलेला पोरगा दूर आणायला पळाला की काही खरे नाही. पोरे त्याला पळायला लावतात, ज्याच्यावर राज्य आहे त्याला. स्वतः माकडासारखी झाडावर नाचतात. <clears throat> उडी मारून फांदी पकडणे आणि सरसर माकडासारखे झाडावर चढणे हे अवघड काम, पण जीव इतका सरावतो की सगळे सवयीने सोपे होते. कोणती गोष्ट सवयीने सोपे होते. अगदी छोटासा छानसा उतारा, छोटासा खेळ विद्यार्थी मित्रांनो या उतारात सांगितलेला आहे. ओके, 7:10 सुरू करा असं म्हणताय. बरं, प्रयत्न करू बेटा, थोडंसं व्यायाम करून यायला वेळ होत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, सूरपारंबी हा खेळ खेळण्यासाठी किमान किती मुलांची गरज आहे? 2, 6, 5, 8. ओके, पर्याय क्रमांक सी बरेच विद्यार्थी निवडत आहेत. ओके, तुमचं लक्ष होतं म्हणून अगदी उत्तर बरोबर आहे, कारण इथं कितीही खेळाडू चालतात परंतु किमान म्हटलेलं आहे म्हणजे कमीत कमी. ओके, लक्षात ठेवा, कमीत कमी या शब्दासाठी कोणता शब्द आलेला आहे? किमान. किमान 5 खेळाडू या ठिकाणी आवश्यक आहे, नाहीतरी खेळाची मजा येत नाही. आणि मग जास्तीत जास्त कितीही राज्य आलेल्या मुलांना डिवचण्यासाठी कितीही मुले चालतात. तुम्ही खेळून बघा, मुलं मुली सुद्धा. आमच्या काळामध्ये हा खेळ खूप खेळायचो, आता हा खेळ मोबाईलवर झालेला आहे. ओके, आणि मोबाईलवरचा खेळ म्हणजे डोळ्यांना डॉक्टरांना आमंत्रण. ठीक आहे, चला, सूरपारंबी खेळासाठी या गोष्टीची गरज नाही. वडाचे झाड, छोटी काठी, सवंगडी, गोटी. चला प्रश्न क्रमांक टाका. जान्हवी पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. सूरज, प्रणव कदम डी म्हणत आहेत. ज्ञानेश्वरी, अनुष्का, साहिल, सृष्टी, सूरज, अक्षदा, हिमानी, विक्रांत. ओके, सूरज, श्रेया, भार्गवी, देवरे, अनुष्का, अभिलाषा, आरोही कुठे, वृंदा, आराध्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मला दिसत नाही किंवा मी तुम्हाला जरी दिसत नसलो तरी प्रत्येक विद्यार्थी कसा आहे हे मला इथून समजतं. ओके, कोण विद्यार्थी, कोणता विद्यार्थी किती वेळ क्लास करतो, किती वेळ इकडे तिकडे भटकतो हे पण लक्षात येतं. जे नियमितपणे आणि विशेषतः प्रामाणिकपणे, आपल्याला कोणीही जबरदस्तीने अभ्यास करायला बसवत नसेल, तुम्ही स्वतःहून अभ्यास करत आहात आणि म्हणून आपले दरवर्षी 100पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदयाला लागतात किंवा इतर आता विविध स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा चमकत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, BTS अर्थात भारत टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये सुद्धा खूप सारे विद्यार्थी मागच्या वर्षी आपल्याला चमकलेले आहेत. बरेच विद्यार्थी इस्रो टूरसाठी सुद्धा पात्र झालेले आहेत. चला, सूर पारंपरिक खेळासाठी कोणत्या गोष्टीची गरज नाही म्हटलेलं आहे. गरज कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे ते पाहूया. वडाच्या झाडाची गरज आहे, छोटी काठी आवश्यक आहे, सूर म्हणून वापरतो, सवंगडी म्हणजे मित्र गरज आहे, गोटीची काही गरज नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. गोटीची कोणत्या गोष्टीची गरज नाही? गोटीची. गोट्या खेळतो का आपण इथं? नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सूर आणण्याचे काम कोणाला करावे लागते? पर्याय ए राज्य नसणाऱ्याने, राज्य असणाऱ्याने, सर्व खेळाडूंनी, झाडावरील मुलांनी. कोणाला सूर आणायचं काम करावं लागतो? चला प्रणव, प्रथमेश, आर्यन, ओके, जान्हवी पवळे, श्रावणी, सृष्टी, भार्गवी, गणवीर नावली, चला ज्ञानेश्वरी, अक्षदा, हिमानी, ओके, आराध्या, श्रेया, रोहित, संकल्प, पंकजा घुले, क्रांती, सई गडाख, आदित्य, विराट, सूरज, आयुष, श्रीकृष्ण. चला कोरे ममता आहे का? समृद्धी, प्राची, सूरज, चला दीक्षा, कोमल, ओके, पृथ्वीराज, युवराज. चला बरेच विद्यार्थी नियमित क्लास करत आहेत. सूर आणण्याचे काम कोणाला करावे लागते? राज्य नसणाऱ्याने सूर आणायचं असतं का? नक्कीच नाही. राज्य असणाऱ्याने सूर आणायचं का? होय. सर्व खेळाडूंनी नाही, झाडावरील मुलांनी नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर. मला माहित आहे तुम्हाला खेळ आवडतो आणि म्हणून तुम्ही एकही प्रश्नाचं उत्तर आज चुकणार नाही. तुमच्या आवडीचं असलं की चुकणार नाही. परंतु विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आवडीची करूनच आपल्याला अभ्यास करायचा आहे. न आवडता कोणती गोष्ट करायची नाही. आवड असेल तर ते सगळंच समजतं. चला पंकजा बेटा, उत्तर आपलं कट केलेलं आहे. चला अयोग्य विधान निवडा. सूर टाकणारा झाडावर जाऊन बसतो. राज्य असणारा सूर रिंगणात ठेवून इतरांना पकडतो. राज्य असणारा ज्याला पकडेल त्याच्यावर राज्य. सूर रिंगणात ठेवल्यावर पुन्हा इतरांना फेकता येत नाही. चला जान्हवी पवळे, पर्याय क्रमांक D, Bhargavi D, Ayush D, Anushka D, Devkate D, Abhilasha आणि आरोही आहे. चला धनश्री डी, चला ज्ञानेश्वरी, समृद्धी, वृंदा, आराध्या, सृष्टी, श्रीकृष्ण. व्हेरी गुड बेटा. चला खूप सारे विद्यार्थी, एवढ्या सगळ्यांचे नावं घेणं शक्य नाही, परंतु जेवढ्या या वेळेमध्ये मी नाव घेतो आहे त्या वेळेमध्ये तुम्ही प्रश्न आणि पर्याय लिहून घेत चला. प्रथमेश, काही विद्यार्थी नंतर क्लास करतात. ओके, कोणाची सकाळी शाळा असते, कोणाची दुपारी शाळा असते, कोणाची रात्रीची शाळा असते, परंतु तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही क्लास करत असाल. काही विद्यार्थी मला फोन येतात की सर माझं नावच येत नाही, नंतर लाईव्ह क्लासमध्ये नाव येतं, रेकॉर्डेड क्लासमध्ये नाव येत नाही. नाव येण्याशी संबंध नाही, तर आपण तो प्रश्न, तो उतारा, तो घटक आपल्याला समजला पाहिजे. चला अयोग्य विधान निवडायचं आहे म्हणजे अगोदर आपल्याला काय करावं लागेल हो? असे निगेटिव्ह नकारार्थी प्रश्न असले की आपण त्याच्या उलट जायचं, म्हणजे योग्य विधान शोधूया. सूर टाकणारा झाडावर जाऊन बसतो का? हे योग्य विधान आहे. राज्य असणारा सूर रिंगणात ठेवून इतरांना पकडतो का? हे पण विधान योग्य आहे. राज्य असणारा ज्याला पकडेल त्याच्यावर राज्य येतं का? हे पण विधान योग्य आहे. सूर रिंगणात ठेवल्यावर पुन्हा इतरांना फेकता येत नाही का? चुकीचं विधान आहे, म्हणजे अयोग्य विधान आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? अयोग्य विधान विचारलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर.
सूर या शब्दाचा हा अर्थ नाही. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, पर्याय चारही वाचा. गाण्यातील स्वर, खेळातील काठी, राक्षस आणि आवाज. सोपा प्रश्न. चला, जान्हवी पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, प्रणव डी म्हणत आहे, भार्गवी सी म्हणत आहे. चला, योग्य उत्तर बरेच विद्यार्थी खूप छान पद्धतीने निवडत आहेत, परंतु काही विद्यार्थी नियमित चाचण्या सोडवत नाहीत. नियमित चाचण्या सोडवत चला. scholarship साठी, शिष्यवृत्तीसाठी सुद्धा प्रत्येक घटकावर आधारित 2-2 3-3 चाचण्या आहेत. तुम्ही आपल्या ब्लॉगवरती जाऊन सर्च करा, चाचणीचं नाव टाका, घटकाचं नाव टाका आणि त्या ठिकाणी तुम्ही चाचण्या सोडवत चला. आणि व्हिडिओ जो जो घटक पाहिजे तो व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर उपलब्ध आहे. घटकाचं नाव, त्याच्यापुढे गोवर्धन शिंदे टाका, म्हणजे तुम्हाला पटकन सापडेल. ओके, किंवा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेला असेल, डायरेक्ट त्या चॅनलवर जा आणि प्लेलिस्ट आहे किंवा व्हिडिओज आहेत, जो पाहिजे तो व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध आहे. चला, Suraj very good, Nalawade, Yadav, Lade, Ekhande, चला श्रीकृष्ण. बेटा इतरांना काहीच कमेंट करायची नाही. Prathamesh, okay, Suraj, Shrinivas, Yadav, okay, very good बेटा. चला, योग्य उत्तर आपण पाहूया. सूर या शब्दाचा हा अर्थ नाही. मग कोणता कोणता अर्थ आहे हो सूर या शब्दाचा? गाण्यातील स्वर म्हणजे सूर होतो, खेळातील काठी आताचीच पाहिलेली आपण, राक्षस म्हणजे सूर होतो नाही, असुर म्हणजे राक्षस होतो, आवाज म्हणजेच सूर, आणि म्हणून सूर या शब्दाचा हा अर्थ आहे, परंतु राक्षस हा अर्थ नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर. सूर म्हणजे गोड असतो, राक्षस नाही. खूप छान, व्हेरी गुड बेटा जाधव. असे कमेंट मला खूप आवडतात. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी गोल रंगवण्याचा प्रयत्न करा. माझं थोडं वाकडं तिकडं आलेलं आहे, परीक्षेमध्ये असं नका करू. अशा पद्धतीने उतारा क्रमांक 208 आपण घेतलेला आहे. उद्या थोडासा वेगळ्या पद्धतीचा उतारा आपण घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जे की चांगल्या गोष्टी, शैक्षणिक गोष्टी मी सांगत असतो, इतर कोणाला आवडत असतील किंवा नसतील. ओके विद्यार्थी मित्रांनो, आता दिवाळीचा अभ्यास आपल्याला करायचा असतो. दिवाळीमध्ये काही ना काहीतरी आपल्याला, जसं आपण फराळ करतो तसं दिवाळी अभ्यास किंवा दीपावली अभ्यास आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. आमची एक राज्यस्तरीय टीम, जे की बालभारती अभ्यास मंडळाचे सदस्य, त्यानंतर NCERT अभ्यास मंडळाचे सदस्य, त्यांचा दिवाळी अभ्यास आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. वैयक्तिक एक एक न मागवता शाळेची संख्या, पूर्ण शाळेने मागवलं तर ते तुम्हाला मी घरपोच पाठवणार आहे. त्यासाठी आपल्या शाळेची संख्या 86 68 83 31 72 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपल्या शाळेची वर्गणी आहे. पहिली ते आठवीसाठी मराठी आणि सेमी माध्यमासाठी ही अभ्यासिका उपलब्ध आहे. जर कोणी आमचे शिक्षक मित्र हा क्लास करत असतील, ऐकत असतील तर नक्की या नंबरवर संपर्क करावा. आपल्याला त्या अभ्यासिका घरपोच पाठवण्यात येतील. एक एक अभ्यासिका पाठवली जाणार नाही, लक्षात ठेवा. किमान एका वर्गाच्या 5, 10 आणि 8वी वर्गाच्या असाव्यात तरच त्या अभ्यासिका पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल.